कलेक्टर ऑफिस तक ये बाहर नहीं आ रहा ना भाई.
Maharashtra शासनाने यापूर्वीच अ, ज्या ज्या व्यावसायिकांनी ते पाट्या लावतात त्यामध्ये मराठी भाषेमध्ये लिहिणे बंधनकारक केलं असून आणि त्यानंतरही शासन न्यायालयाने सुद्धा त्याचा दुजोरा दिलेला आहे. त्यानंतरही कार्य बरेच असे व्यावसायिक आहेत अजूनही इंग्रजी पाटी त्या ठिकाणी लावलेला आहे. मराठीचं लाव लिहिलं तरी छोट्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. जेवढा इंग्रजीचा फॉन्ट आहे तेवढ्याच फॉन्टमध्ये मराठीच्या पाट्या लिहिणे बंधनकारक आहे. जर कोणी असे करत नसेल, बरे- बरेच व्यावसायिकांनी ते रूपांतर केलेलं आहे. जरी असे कोणी शिल्लक असतील अशा लोकांना आम्ही सूचना दिलेल्या आहे की पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या मराठी भाषेमध्ये पाट्या रूपांतरण करा, अन्यथा सदर दुकान आम्ही नोटीस देऊन सील केलं जाणार.